Hi everyone, welcome to back my channel. आज मी तुमच्यासोबत मटाच्या डाळीची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे आज मी बनवणार आहे मटकीची जी डाळ असते ना, त्या डाळीची आज मी आमटी बनवणार आहे. सो त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पातीचा कांदा. आपण साधा कांदा पण इथे यूज करू शकतो, पण माझ्याकडे पात होती आणि जर पातीचा कांदा जर टाकला ना तर मटाची डाळ जी आहे ती छान होते. सो त्यासाठी मा कांदा आणि टमॅटो बारीक असं कट करून घेतलं. त्यानंतर आलं आणि लसूण जे आहे ते आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट न करता ते थोडंसं असं हलकंसं थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता असं या पद्धतीमध्ये मी थोडंफार जे आहे अबडधोबड ठेचून घेतलेलं आहे. आता इथे कढई गरम झालेली आहे आता आणि इकडे मटाची जी डाळ आहे ती मी आता पाच मिनटासाठी भिजवून ठेवणार आहे. म्हणजे आपली फोडणी होईपर्यंत at least three to five मिनटासाठी आपल्याला ही भिजवून ठेवायची आहे. तर इथे कढई गरम झालेली आहे. आता मी यात टाकणार आहे थोडंसं तेल. आणि इथे आपली डाळ पण आहे ती थोडीशी भिजलेली आहे. आणि आता इथे ना मी तेलामध्ये फक्त जिरे टाकणार आहे, मोहरीचा यूज करणार नाही आहे, कारण काही भाज्यांना ना नुसते जिरे टाकले ना तर त्या भाज्यांना टेस्ट खूप छान येते. सो इथे मी फक्त जिरे यूज केले आहे. त्यानंतर आलं आणि लसूण जे आहे ठेचलेलं आपण ते टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि टोमॅटो. छान असं परतवून घ्यायचं आहे आणि एकदम म्हणजे जास्त फ्राय पण करायचं नाही आपल्याला, इथे थोडंफारच फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा जो आहे तो थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे या पद्धतीमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आणि टोमॅटो जो आहे तो छान असा फ्राय झालेला आहे. आता इकडे ना मी इथे लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या ज्या आहेत त्या आपण आपल्या म्हणजे जेवढं तिखट हवं आहे त्या पद्धतीमध्ये आपण मिरच्या ज्या आहेत त्या घेऊ शकतो. त्यानंतर ते बारीक केलेला जो लसूण आणि मिरची आहे ते आपल्याला यामध्ये टाकून छान असं परत एकदा असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद आणि थोडासा हिंग आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपलं जो मसाला आहे तो व्यवस्थित फ्राय झा व्हायला हवा. सो त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि आता याला छान असं थोडंसं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे भिजलेली मटाची ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि परत एकदा छान अशी ही डाळ आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे या पद्धतीमध्ये. अशा पद्धतीच्या भाज्या आहेत ना कधी कधी खायला खूप छान वाटतं आणि खेडेगावामध्ये तर नेहमीच अशा भाज्या बनतात आणि आपण अशा भाज्या नेहमी बनवत नाही, पण कधीतरी जर अशा बनवल्या ना तर खूप छान अशा वाटतात आणि खाव्याशा वाटतात. आणि आपली आजी असते ना या टाईपच्या भाज्या असते ना ती करत असते, पण आजकाल कुठेतरी या पद्धती आहेत ना त्या थोड्याशा मागे मागे चालल्या आहे, म्हणजे थोडासा विसर पडला या पद्धतींवरती. सो आज ना मी या पद्धतीमध्ये भाजी बनवली होती थोडीशी गावठी स्टाईलमध्ये आमटी जी आहे ती पण थोड्याशाच कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये बनवली होती, पण एवढी छान झाली होती ना तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर आपण मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आपण हवं तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून आमटी थोडीसं थोडंसं त्याला थिकनेस येईल आणि खायला पण थोडीशी चव जी आहे ती छान लागेल. सो आता वरतून त्याच्यावर टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि इथे तुम्ही पाहू शकता आमटी जी आहे खूप छान दिसतीये. आणि आता ही शिजल्यानंतर तर एकदम छान अशी तयार होणार आहे आणि खरंच खूप छान लागली होती आणि सर्वांना तर खूपच आवडली होती. मी ही रेसिपी जी आहे ना ती मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे, ती अशीच बनवायची. सो तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. एकदम छान अशी गावठी स्टाईलमध्ये मटाची डाळ.